जिल्ह्यातून 13 जुलै ते 22 जुलै दरम्यान प्रत्येक आगारातून पंढरपूरसाठी थेट बसगाड्या सोडण्यात येणार आहेत. 8 बसस्थानकातून सर्वाधिक बस सिडको आणि मध्यवर्ती बसस्थानकातून सोडण्यात येतील. ST महामंडळाच्या विशेष सेवामुळे आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर यात्रेतील भाविकांना सुरक्षित आणि सुलभ प्रवासाची सुविधा लाभणार आहे. यात्रेसाठी नियोजित बसेस आणि सवलतीच्या दरामुळे यात्रेतील सहभाग अधिक सोयीस्कर होईल. भाविकांनी या सुविधेचा लाभ घेऊन आपली यात्रा आनंदमय करावी असे आवाहन राज्य परिवहन महामंडळातर्फे करण्यात आले आहे. जिल्ह्यातून 13 जुलै ते 22 जुलै दरम्यान प्रत्येक आगारातून पंढरपूरसाठी थेट बसगाड्या सोडण्यात येणार आहेत. 8 बसस्थानकातून सर्वाधिक बस सिडको आणि मध्यवर्ती बसस्थानकातून सोडण्यात येतील. ST महामंडळाच्या विशेष सेवामुळे आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर यात्रेतील भाविकांना सुरक्षित आणि सुलभ प्रवासाची सुविधा लाभणार आहे. यात्रेसाठी नियोजित बसेस आणि सवलतीच्या दरामुळे यात्रेतील सहभाग अधिक सोयीस्कर होईल. भाविकांनी या सुविधेचा लाभ घेऊन आपली यात्रा आनंदमय करावी असे आवाहन राज्य परिवहन महामंडळातर्फे करण्यात आले आहे.